नमस्कार मंडळी, आज एक फारच वेदनादायक आणि धक्का देणारी अशी घटना अहमदाबाद येथे घडली. आज दुपारी अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण घेतलेल्या एअर इंडियाच्या फ्लाईटचं टेक ऑफ केल्यानंतर काही क्षणातच एका भीषण अपघातात रूपांतर झालं आणि एक हसत खेळत लंडनला निघालेलं विमान काही क्षणातच इतिहास जमा झालं एका काळ्याकुट्ट दुर्घटनेच्या स्वरूपात. तर या निमित्ताने मला एक हा विषय चर्चेसाठी अगदी महत्त्वाचा वाटला की आपण नॉर्मली विमानतळावर असल्यावरती बऱ्याचदा थोडे डिले होतात, तर आपण मग थोडी कटकट करतो की का उशीर का होतोय, काय होतं. तर आपण एक ती प्रोसेस काय असते विमान उडण्याच्या आधी पडद्यामागे काय काय गोष्टी चाललेल्या असतात याची थोडक्यात कल्पना यावी आपल्याला, कारण या दुर्घटनेच्या निमित्ताने आपण हे नीट सिरियसली ऐकू, इतर वेळी आपण त्या तशा त्या मनस मनोवस्थेत नसतो. तर विमान उड्डाणामागे उड्डाणाआधी मागे काय काय घडतं, तर आपण म्हणजे कधी विमानतळावर गेल्यावर इमिग्रेशन, चेक इन, सुरक्षा तपासणीत अडकतो आणि म्हणतो काय उशीर करतात हे विमानवाले. पण मित्रांनो, आपण कल्पनाही करू शकत नाही एखादं विमान आकाशात झेप घेण्याआधी त्यामागे किती शिस्तबद्ध आणि सखोल प्रक्रिया चाललेली असते. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात एखाद्या विमानाच्या उड्डाणाच्या अगोदर कोणकोणत्या गोष्टी नेमक्या तपासल्या जातात, कोणती यंत्रणा कार्यरत असते आणि आता तुम्ही आपण फ्लाय करू शकतो हे शब्द ऐकायला मिळण्यासाठी किंवा त्याआधी काय काय घडतं. एक जो मूलभूत समज आहे की डोमेस्टिक उड्डाण आणि आंतरराष्ट्रीय उड्डाण म्हणजे इंटरनॅशनल फ्लाईट्स, तर याच्यामध्ये काय फरक असतो का? तर डोमेस्टिक उड्डाण म्हणजे देशांतर्गत प्रवास, आंतरराष्ट्रीय उड्डाण म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशात प्रवास. दोन्ही प्रक्रियामध्ये अनेक गोष्टी समान असतात, परंतु आंतरराष्ट्रीय फ्लाईटसाठी सुरक्षा, इमिग्रेशन आणि इंटेलिजन्सची तपासणी ही अधिक काटेकोर असते. उड्डाणपूर्व विमानतळावरील तपासणी प्रक्रिया प्रवाशांच्या दृष्टीने काय असते, तर आपण चेक इन करतो आणि बॅगेज स्क्रीनिंग करतो. म्हणजे प्रवासी येतो, चेक इन करतो, आपलं सामान एक्सरे स्कॅनिंग मशीनमधून जातं, त्यामध्ये धोकादायक वस्तू, द्रव्य, बॅटरी किंवा स्फोटक चिन्ह तपासली जातात. दुसरा असतो टप्पा आपली I D आणि तिकीट पडताळणीचा. आपण आपलं I D जे काय आहे का व्हॅलिड, पासपोर्ट इंटरनॅशनल आपण ट्रॅव्हल करणार असू तर पासपोर्ट आहे का योग्य त्या लिमिटमध्ये, आणि बोर्डिंग पास आपले चेक केले जातात. C U T E cute किंवा सी यू एस एस या प्रणालीने बोर्डिंग पास आपला प्रिंट होतो. तिसरी आहे सेक्युरिटी चेक म्हणजे सुरक्षा तपासणी. यात आपल्या व्यक्तीची त्या शरीराची तपासणी केली जाते. तसंच त्याचं जे काही आत घेऊन जाणारं सामान आहे वरती, त्याच्यामध्ये स्क्रूड्रायव्हर, ब्लेड, लायटर, पाणी, द्रव्य यांचं परीक्षण केलं जातं. आंतरराष्ट्रीय प्रवासात लिक्विड लिमिट हे hundred M L per bottle याचं कठोर पालन केलं जातं. इमिग्रेशन आणि कागदपत्र चेक केली जातात, पासपोर्ट स्कॅन होतो, व्हिसा, बायोमेट्रिक्स आणि इमिग्रेशन अधिकारी काही प्रश्न विचारतो. जो प्रवासी प्रवास करतोय तो नो फ्लाय लिस्ट किंवा लुकआउट सर्क्युलरमध्ये प्रवासी नाही हा, हे चेक केलं जातं.
आता महत्त्वाचं, विमानाची उड्डाणपूर्व तांत्रिक तपासणी म्हणजे प्री फ्लाईट एअरक्राफ्ट चेक्स. या प्रोसेसमध्ये पायलट, इंजिनियर आणि ग्राउंड स्टाफ एक अत्यंत तंत्रशुद्ध अशी कामगिरी बजावत असतात. यातला पहिला टप्पा असतो daily inspection by aircraft engineer. याच्यामध्ये विमानाची बाह्य रचना तपासली जाते, त्याचे विंग्ज म्हणजे पंख, लँडिंग गिअर, फ्युएल टँक, नंतर वेगवेगळे जे काही ऑइल असतात त्यांची लेवल चेक केली जाते, hydraulic oil, engine oil, tyre pressure आणि ब्रेक सिस्टीमचं मॅन्युअल चेकिंग केलं जातं. दुसरा टप्पा आहे walk around inspection by pilot, म्हणजे जो विमानाचा कॅप्टन आहे तो स्वतः ते विमान टेक ऑफ करायच्या आधी तो आधीच हजर असतो तिथे विमानतळावर आणि तो स्वतः विमानाभोवती फिरून व्हिजिबल फॉल्ट्स काय आहेत का ते चेक करतो. म्हणजे पक्ष्यांचा धडक असेल, बर्ड हिट, लूज कोणतं पॅनल झालं आहे का, लिकेज आहे का कुठे, यासारख्या गोष्टींचं तो स्वतः जातीने निरीक्षण करतो. तिसरा टप्पा असतो कॉकपिट प्रिपरेशन, म्हणजे पायलट आणि को पायलट प्री फ्लाईट चेकलिस्ट पूर्ण करतात. याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्स वर्क करतायत का? हो. फ्युएल क्वांटिटी व्हेरीफाईड? हो. नेव्हिगेशन अँड रेडिओ वर्किंग? हो. इमर्जन्सी सिस्टीम्स ॲक्टिव्ह? हो. असे ते प्रश्न विचारतात मोठ्याने कॉकपिटमध्ये आणि त्याचे रिस्पॉन्सेस हे रेकॉर्ड केले जातात. चौथा टप्पा असतो एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजे ए टी सी कोऑर्डिनेशन. याच्यामध्ये विमानाचा runway allocation, flight route clearance आणि उड्डाणाची एक्झॅक्ट वेळ ठरते. याच्यामध्ये मेटार म्हणजे M E T A R किंवा टॅफच्या साह्यानं हवामान अहवालाचं देखील परीक्षण केलं जातं. इतर कोणत्या महत्त्वाच्या तपासण्या असतात तर loading and weight balance check, सामान, प्रवासी, फ्युएल यांचं एकूण वजन तपासलं जातं उड्डाणाच्या आधी. वेट इम्बॅलन्स असल्यास विमान उड्डाण करताना दिशाभूल होऊ शकते, लक्षात घ्या. जर या वेटचं इम्बॅलन्स असेल तर विमान उड्डाण करताना दिशाभूल होऊ शकते. केटरिंग अँड लॅबोरेटरी रिफिल म्हणजे जेवण, पाणी आणि इतर सुरक्षा सामान ठेवलं जातं. आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी लाँग हॉल अमेनिटीज जसं आपलं काही शॉल असेल किंवा हेडफोन असेल ते लोड होतात. नंतर केबिन क्रू ब्रीफिंग, याच्यामध्ये इव्हॅक्युएशन प्रोटोकॉल, इमर्जन्सीज आणि केबिन कम्युनिकेशनचा सराव केला जातो. सुरक्षा डेमोचा हा तयारीचा या तयारीचाच हा भाग असतो. नंतर येते सुरक्षा आणि गुप्तचर तपासणी, जी आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठी अतिशय कठोर असते. याच्यामध्ये एव्हिएशन सेक्युरिटी म्हणजे ॲव्हसेकचे नियम लागू असतात. C I S F, intelligence bureau आणि इमिग्रेशन विभाग एकत्रितपणे प्रवासी, बॅगेज आणि एअरलाईन क्रू तपासतात. काही वेळा बॉम्ब डिटेक्शन डॉग्स किंवा स्निफर डिव्हायसेसचा वापर होतो. रँडम फ्रिस्किंग केलं जातं. इंटरनॅशनल फ्लाईट्समध्ये जास्त वेळा होतं की कोणताही प्रवासी संशयास्पद रीतीने वाटला त्यांना संशयास्पद तर त्याला सेपरेट बोलवून त्याचं चेकिंग केलं जातं.
मंडळी, आकाशात जाण्यापूर्वी जमिनीवर चालणारा हा विज्ञान आणि शिस्तेचा शिस्तीचा एक संगम असतो. त्यामुळे आपण बघतो तेवढाच विमान प्रवास असतो असं नाही. एका विमानाच्या टेकऑफमध्ये शेकडो तासांचं देखभाल नियोजन असतं, डझनभर यंत्रणांची समन्वय प्रक्रिया असते आणि एखाद्या ऑपरेशन थिएटरसारखी काटेकोर तयारी असते. आपल्यासाठी तो मंडळी फक्त दोन तासांचा, चार तासांचा प्रवास असतो, पण त्यामागे अनेक सायंटिस्ट, इंजिनियर, वैमानिक, सुरक्षा अधिकारी आणि यंत्रणा झटत असतात. तेव्हाच एक फ्लाईट सुरक्षितपणे उडतं. त्यामुळे आपण जेव्हा परत विमानात बसू तेव्हा एक क्षण डोळे मिटूयात आणि त्या यंत्रणांना आपण मनातल्या मनात thanks म्हणूयात. कधी उशीर होतो त्यासाठी काही तांत्रिक कारणं असतात, काही मनुष्यनिर्मित कारणं असतात, परंतु विमान ही अशी गोष्ट आहे की जी एकदा हवेत गेल्यानंतर फार काही करता येऊ शकत नाही. त्यामुळेच या विमान कंपन्या म्हणा किंवा पायलट प्रत्येक गोष्ट खात्री प्रत्येक गोष्टीची खात्री झाल्याशिवाय ते ग्रीन सिग्नल देत नाहीत किंवा ग्रीन सिग्नल त्यांना मिळत नाही. त्यामुळे आपण इथून पुढे जेव्हा कधी विमान प्रवास करू तेव्हा असा डिले होत असेल तर थोडं सहानुभूतीने त्यांच्या बाजूनेही तो विचार करूयात. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा काही अनुभव असेल, तुमची काही प्रतिक्रिया असेल तर ती नक्की कमेंट करून सांगा. आजचा अपघात अतिशय दुर्दैवी होता. या अपघातात जे कोणी मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना हे दुःख सहन करण्याची ईश्वर ताकद देवो. जे कोणी जखमी आहेत, जे विद्यार्थी आहेत त्या हॉस्टेलमधले किंवा जे नागरिक असतील अहमदाबादमधले जे जखमी झालेत ते लवकरात लवकर बरे होत ही आपण परमेश्वर चरणी इच्छा व्यक्त करूयात आणि भेटूयात एक पुढील व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.